नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील kokankada धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकली सिद्धी विठ्ठल सोनुने हिने यशस्वीरित्या पार केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी बुद्रुक इथल्या तिसरीत शिकणाऱ्या सिद्धीने आपल्या धैर्याचे आणि जिद्दीचे उदाहरण ठेवले आहे. यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला 9 वर्ष सिद्धीचे नाव नोंदवून घ्यावे लागले आहे. बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुक येथील 9 वर्ष सिद्धी विठ्ठल सोनुने इयत्ता पहिलीत असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर आणि यापूर्वी 26 जानेवारीला हिमालयातील केदारकांठा 12,500 फूट सर करून तिरंगा फडकवणारी बनली होती. तर सिद्धीने 30 मार्च 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता पाचनई गावातून चढाई सुरू करून केवळ 3.5 तासात हरिश्चंद्रगड व तारामती शिखर पार करत सुमारे 1800 फूट उंचीचा kokankada रॅपलिंगच्या साहाय्याने केला. यानंतर तिने भारताचा राष्ट्रध्वज कोकणकड्यावर फडकवला. पुन्हा रॅपलिंगच्या माध्यमातून म्हणजे दोरीच्या साहाय्याने दुपारी 12:30पर्यंत कोकणकड्यावरून सुरक्षित उतरली. सिद्धीच्या या पराक्रमाने तिचे केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा, राज्य आणि देश अभिमानाने उंचावला आहे. हिम ऑर्डलाई ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने तिच्या शौर्याला सलाम करत सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली आहे. तर तिच्या या कामगिरीची नोंद इंडिया रेकॉर्ड ऑफ बुकमध्ये सन्मानाने झाली आहे. यापूर्वी 9 वर्ष सिद्धीला आता माउंट एव्हरेस्टवर सर करायचं स्वप्न आहे. तिचे धाडस आजच्या पिढीला प्रेरणा देणार आहे. बुलढाण्याच्या मातीतली जिजाऊची ही लेक भविष्यात देशाचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणार यात काही शंकाच नाही. तिच्या या यशामुळे कौतुकांचा सध्या वर्षाव होत आहे.